नमस्कार, मी अश्विनी, अश्वू recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये सर्वांसाठी लहानपासून तर मोठ्यापर्यंत अशी चहा मसाला, म्हणजे सर्वांचाच प्रिय असतो चहा. आणि थंडी चालू आहे, थंडीमध्ये तर कडक चहा झालाच पाहिजे आणि मस्त चहा झालाच पाहिजे. त्यासाठी मसाला आपण तयार करून ठेवूया. मस्त एका डब्यात तयार करून मसाला ठेवला ना तर मग आरामशीर महिनाभर टिकतो छान आणि स्मेल सुद्धा खूप छान राहतो. चला तर मग मसाला तयार करूया. चहाचा मसाला बनवण्यासाठी इथे मी घेतलेले सुंठ, वाळलेली सुंठ असे या पद्धतीने 4 ते 5 तुकडे आहे छोटे छोटे. अर्ध्याला थोडंसं कमी जायफळ घेतलेलं आहे, अर्ध्याला कमी आहे जायफळ. 2 मोठे चमचे विलायची, हिरवे विलायची आहे इथे. 1 चमचा लवंग, अर्धी चमचा मिरे, तुकडे दालचिनीचे या पद्धतीने असे बारीक तुकडे करून घेतलेले, 1 चमचा भर असेल. आणि 3 मसाला विलायची, इथे मंजुळा घेतलेल्या आहे तुळशीच्या, अशा छान वाळलेल्या मंजुळा आहे या पद्धतीने. मला एवढ्या भेटल्या, तुम्ही थोडे जास्त घेतल्या तरी चालेल. आता प्रथम कुटून घ्यायची आहे जायफळ आणि सुंठ छान अशी खलबत्त्यात दांड्याने बारीक करून घ्यायची आहे. प्रथम मी ठेचून घेतलेला आहे. आपलं सुंठ आणि जायफळ छान ठेचून झालेलं आहे, बघू शकता. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहोत सगळं. आता मिक्स आपण सर्व घालून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि छान बारीक करून घेणार आहे. बघत असाल सर्व मी जिन्नस मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेले आहे. बघत असाल आपला मसाला मस्त तयार झालेला आहे. खूप छान असा सुगंध दरवळत आहे. आपण फ्रेश मसाला, जो फ्रेश मसाले वापरलेले आहे, ताजे मसाले, त्याचा सुगंध खरंच खूप छान असा दरवळत आहे आणि चहा सुद्धा खूप टेस्टी होणार आहे. नक्की ट्राय करून बघा. आणि बघू शकता या पद्धतीने चाळायची गरज नाही, आपण चहा गाळून घेतच असतो तेव्हा या पद्धतीने थोडासा जाडसर राहिला तरी काही हरकत नाही. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.